काल सोलापूरमध्ये आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सदस्य आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शरणू हांडे यांच्यावरती जो अपहरण करून हल्ला झालेला आहे, याचा सर्वप्रथम निषेध करतो. 2021 साली अशाच प्रकारचा हल्ला याच आरोपीने आमदार पडळकरांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला होता. तसंच आटपाडीमध्ये आमदार पडळकरांवरती असाच प्रकारचा हल्ला झालेला होता. या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती सुद्धा अशाच प्रकारचा प्लॅन एका राष्ट्रवादीच्या नेत्याने केला होता. म्हणजे आता सोशल मीडियातून अशा प्रकारची मागणी होत आहे की रोहित पवारांना बहुजनांचं नेतृत्व संपवायचं आहे आणि तेच हे अशा प्रकारच्या घटना घडवून आणत आहेत. माझं रोहित पवारांना आव्हान आहे, जर असं तुम्ही आमचे कार्यकर्ते जीव मारून जर तुम्हाला राज्य करायचं असेल तर ते राज्य असं करता येणार नाही, कारण हा महाराष्ट्र बहुजनांचा आहे, हा महाराष्ट्र छत्रपतींचा आहे आणि आपण अशा प्रकारचं कुलुषित राजकारण करून एक एक कार्यकर्ता, एक एक बहुजनांचा नेता संपवण्याचा प्रयत्न करू नका. जयकुमार गोरे भाऊ यांच्यावरती सुद्धा बदनामी करण्याचं काम आपणच केलं होतं. पडळकर साहेबांवरती तीन तीन वेळा हल्ले घडवून आणण्याचं काम स्वतः रोहित पवारांनी केलं होतं, हे दिसून येत आहे. आज शरणू हांडेंवरती जो हल्ला झालाय याच्या पाठीमागं खऱ्या अर्थानं रोहित पवारच असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी याची तात्काळ SIT मार्फत चौकशी करून रोहित पवारांवरती गुन्हा दाखल केला पाहिजे.